सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउसहोल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.
Sony Gifts, Sony Gifts.
खाजगी आस्थापनांना नोटीस, पोलिसांचा अजब फतवा. अनधिकृत पार्किंगमुळे वाहतूकमुळे होणार कारवाई, आस्थापनाधारक नाराज. नाशिकच्या खाजगी आस्थापनांना नोटीस बजावण्यात आल्या असून वाहतुकीला अडथळा निर्माण होत असल्याने आस्थापनाबाहेर असलेल्या पार्किंगमुळे कारवाई होणार आहे. भारतीय नागरी सुरक्षा संहिता कलम 168, CrPC 149 प्रमाणे नोटीस देण्यात आलेल्या आहेत. दुकान, गॅरेज, शोरूम, मंगल कार्यालय, शॉपिंग कॉम्प्लेक्स या आस्थापनेवरील सार्वजनिक रस्त्यावर होत असलेल्या वाहनाच्या अनधिकृत पार्किंगमुळे आस्थापनांना नोटिसा बजावण्यात येणार आहेत. आस्थापनेत येणाऱ्या ग्राहकांच्या दुचाकी व चारचाकी वाहनांकरिता पुरेशी वाहन पार्किंग व्यवस्था व सुरक्षा रक्षक नसल्याने वाहने आस्थापनेबाहेर मुख्य रस्त्यावर पार्क होत असल्यामुळे सार्वजनिक वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. आस्थापना हेतुपुरस्सर दुर्लक्ष करीत असल्याने लहान मोठे अपघात व वाहतूक कोंडी तसेच वादाचे प्रसंगही होत आहेत. भारतीय नागरी सुरक्षा संहिता कलम 168 अन्वये आस्थापनांना नोटीस देण्यात येत असून आपण आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी येणाऱ्या ग्राहक यांच्या वाहनांकरिता स्वमालकीच्या जागेत पार्किंगची व्यवस्था करावी व सुरक्षा रक्षक नेमून सदरची वाहने ही सार्वजनिक रस्त्यांवर जागेत पार्क होणार नाही याची दक्षता घ्यावी. अन्यथा आपल्या आस्थापनासमोर पार्किंग केलेल्या वाहनधारकांवर व आस्थापनांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल व भविष्यात त्या ठिकाणी निष्काळजीपणामुळे एखादी गंभीर घटना, अपघात घडून वाहतूक कोंडी निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास आस्थापनाधारकांना जबाबदार धरण्यात येईल व आस्थापनेसाठी पार्किंगची व्यवस्था न केल्यास आस्थापनेचे लायसन्स रद्द करण्यासाठी किंवा आपली आस्थापना इतर ठिकाणी हलविण्यासाठी कायदेशीर कार्यवाही केली जाईल. लायसन्स देणाऱ्या संबंधित संस्थेला तसा पत्रव्यवहार करण्यात येईल, असे आवाहन पोलिसांनी केले आहे. पोलिसांनी केलेल्या आवाहनामुळे आस्थापनधारकांनी नाराजी व्यक्त केली असून हा एक प्रकारे पोलिसांनी फतवाच काढला आहे, असे आठवणधारकांनी सांगितले आहे. बाजारपेठेत नागरिक खरेदीसाठी येत असतात आणि पाहिजे त्या ठिकाणी पार्किंग करून निघून जातात. वाहनधारकांना वाहने योग्य ठिकाणी पार्क करण्याचे सांगितले अनेकदा भांडण होत असतात. पोलिसांनी बेजबाबदारपणे वाहन लावले असल्यास त्यांच्यावर कारवाई अवश्य करावी, परंतु आस्थापनाधारकांना जबाबदार धरणे चुकीचे असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. ज्या मोठ्या आस्थापनांना पार्किंग नाही त्यांना ताकीद द्यावी, परंतु मुख्य बाजारपेठेत वाहनधारकांना सांगितल्यास वाद वाढणार, म्हणून वाहतूक पोलिसांनी बेशिस्त वाहनधारकांवर अवश्य कायदेशीर कारवाई करावी, पण त्यासाठी आस्थापनांना जबाबदार करू नये, अशी मागणी आस्थापनाधारकांनी केली आहे.
सर, आज तुम्ही नाशिक रोड परिसरातील दुकानधारकांना ज्या नोटिसा बजावत आहे, नेमकी या नोटिसाचं काय मुख्य कारण आहे?
खूप मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष पवार, नाशिक रोड ट्रॅफिक विभाग. बिटको पासून तर 70 पॉईंट पर्यंत हा जो बिटको आणि बिटको कॅम्प रोड आहे, या रोडला मोठमोठ्या आस्थापना आहेत, शोरूम आहेत, हॉटेल्स आहेत, पण त्यांना एकालाही पार्किंग नाही. पार्किंग नसल्यामुळे त्यांच्याकडे येणारे जे ग्राहक आहेत त्या ग्राहकांच्या गाड्या रस्त्यावर उभ्या राहतात. त्यामुळे वाहतूक कोंडी व अपघाताला निमंत्रण अशा प्रकारचा धोका यांच्यामुळे उद्भवतो. त्यामुळे मी हे ज्या आस्थापना आहेत, जे हॉटेल्स आहेत, त्या पाणीपुरीच्या ज्या पाणीपुरी, भेळपुरी ह्या ज्या गाड्या आहेत, त्या सर्व मालकांना भारतीय नागरी सुरक्षा संहिता कलम 168 किंवा CRPC 149 नोटिसा देऊन त्यांना याद्वारे असं आदेशित करण्यात आलं आहे. तर आपल्याकडे येणाऱ्या ग्राहकांची जर आपण पार्किंगची व्यवस्था केली नाही आणि पार्किंगमुळे जर काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवल्यास या कोणत्याही दुसरा इश्यू उद्भवल्यास त्याला सर्वस्वी आपल्याला जबाबदार धरण्यात येईल व आपल्या धंद्याची जागा बदलवण्यासाठी नगरपालिकेला प्रस्ताव पाठवण्यात येईल, अशा प्रकारची त्यांना समज देण्यात आलेली आहे.
हा सर, आपण आता बोलले आणि त्यांच्यामुळे जे रस्त्यावर गाड्या थांबता, नगरपालिकेला काही आपण याबद्दल काही अर्ज देणार आहोत का तक्रार?
बरोबर आहे. नगरपालिकेला आम्ही आता एक पत्र देणार आहोत. ज्या आस्थापनांना पार्किंगची व्यवस्था नाही किंवा ज्यांना पार्किंगची व्यवस्था आहे परंतु तरी त्याचा ते वापर करत नाही, तरी त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यासाठी नगरपालिकेला पत्र देणार आहे.
मी वाल्मिक बागुल, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा सरचिटणीस व व्यापारी संघटनेचा शहर उपाध्यक्ष बोलतोय. आत्ताच आम्हाला कळालं मीडियाद्वारे का ट्रॅफिक पोलीस नोटीस देत आहे. त्या नोटीसमध्ये असं केलेलं आहे की ज्या दुकानदाराच्या समोर गाड्या दिसतील किंवा अपघात झाला त्याला दुकानदार जबाबदार राहील. या पद्धतीचं जे अन्यायकारक नोटीसमध्ये आमच्यावर लादत आहे, आम्ही या गोष्टीचा निषेध करीत आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी का इथं कोणी गाड्या लावून जातं त्याला काही दुकानदार जबाबदार नाही. उद्या कोणाचा ॲक्सिडेंट झाला, काही झालं, त्याला काही दुकानदार जबाबदार धरू नये. आमची तुम्हाला विनंती आहे साहेब, तुम्ही शिस्त लावा, ट्रॅफिकला शिस्त लावा, बेजबाबदार गाड्या जिथं पार्किंग करतात त्यांना शिस्त लावा. तुम्ही दुकानदार, आम्ही आमचं काय दुकान दुसरीकडे हलवण्यात लावून दुसरीकडे दुकान लावता येणार आहे का आम्हाला? आणि त्यातल्या त्यात तुम्ही एक नियम टाकला, ज्या दुकानासमोर हे झालं त्याचे लायसन रद्द करू, त्याचं दुकान दुसरीकडे हलवू. हा कुठला अन्याय, हा कुठला कायदा काढलेला आहे? हे असं न करता आम्हाला विश्वासात घ्या किंवा तुम्ही तुमच्या पोलीस डिपार्टमेंटला सांगा, तुमच्या ट्रॅफिक लोकांना सांगा, जे बेशिस्त गाड्या लावून कुठं बी निघून जातात, काही करतात, त्या लोकांवर तुम्ही जबाबदारी टाका ना, त्यांना पकडा ना तुम्ही.
आज बेशिस्त गाड्या कोणी कुठं लावतं, कोणी कुठं लावतं, तुम्ही त्यांना पकडा ना. आमचं दुकान तर एकाच जागेवर राहतं ना. आमच्या दुकानासमोर कोणी गाड्या लावेल, ते कुठेही निघून जातील. आणि दुसरी गोष्ट अशी, जरी आम्ही आमच्या समोर लावलं तर आम्ही त्यांना सांगायला गेलो का बा तुम्ही गाडी काढून घ्या, ते तर आम्हाला आरेतुरेची भाषा करतात, झगड्याची पाळी येते. हे रोजचे झगडे कोण करणार आहे? त्याकरता आमची पोलीस महाज यांना विनंती आहे का तुम्ही शहराला शिस्त लावा, गाड्या लावण्याची व्यवस्था करा, गाड्यांना ड्रायव्हर त्यांना सांगा कुठल्या ठिकाणी गाडी लावायची, काय करायचं हे त्यांना सांगितलं पाहिजे. म्हणून तुम्ही हे असे आमच्यावर हे कायदे लादू नका आणि आमचे लायसन रद्द करणार किंवा आम्हाला दुकान दुसरीकडे हलवणार, हा कायदा एकदम याचा निषेध करतो आम्ही. आम्ही व्यापारी संघटना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट यातर्फे आम्ही खरोखर याचा निषेध करतो. आणि आमची यांना विनंती आहे, ट्रॅफिक डिपार्टमेंटला किंवा महासंचालकाला यांना विनंती आहे का व्यापारी आणि यांना विश्वासात घेतल्याशिवाय आम्हाला अशा नोटिसा देऊ नये. तुम्ही कायदा बनवा, कायद्याचं पालन न करणाऱ्यावर तुम्ही कायदा करा ना, त्यांना हे द्या, तुम्ही नोटीस हे द्या किंवा त्यांना शिक्षा करा, पण बेशिस्त जे चालवतात ते त्यांना तुम्ही हे करा. आमच्यासारख्या व्यापाऱ्याला वेठीस धरू नये, ही आमची विनंती आहे. ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व व्यापारी संघटनेच्या वतीने मी तुम्हाला विनंती करत आहे.